त्या सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. आणि दुसरं आता काय झालं, आपल्या गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर 2024 मध्ये जे नुकसान झालं त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे म्हणजे झालेलं आहे. ज्या वेळेला हे जे आपल्या ग्रामस्तरावरचे जे कमिटी असतील, म्हणजे महसूल अधिकारी असतील, ग्रामस्तर अधिकारी असतील किंवा सहाय्यक कृषी अधिकारी असतील, ज्या वेळेला येतात खरंच ते पंचनाम्यासाठी येत असतात, त्यांना सहकार्य करा.
घोडविंदे सरांच्यासारखे व्हावेत असे मी सर्वांना शुभेच्छा देतो. कारण बघा, माणसाने उदार मतवादी असलं पाहिजे. कारण आज एवढा मोठा हॉलचं जर आम्ही भाडं जर बघितलं, म्हणजे प्रोजेक्टरपासून तर साऊंड सिस्टीमपासून, तर आपण घरी कार्यक्रम करतो तर लाख 1.5 लाख रुपये पटकन कोण पण मागतो. परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांनी आम्हाला अट न टाकता ही सर्व सेवा उपलब्ध करून दिली आणि या निमित्ताने आम्ही आपल्याशी संपर्क साधू शकलो. खूप खूप धन्यवाद त्यांना मी देतो.
दिलाय का PMFME, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. तर हा जो उद्योग आहे तर ह्या उद्योगामध्ये काय येतं, तर आपण समजा एखादा मसाला उद्योग घेतो, म्हणजे प्रक्रिया उद्योग, हे बाब पहिले समजून घ्या. कधी कधी लोक आम्हाला फोन करतात की कपड्याचं दुकान टाकायचं आहे, चपलीचं टाकायचं, बाबा असं काही नाहीये. त्या शब्दामध्येच आहे अन्न प्रक्रिया उद्योग, म्हणजे आपल्याला काहीतरी प्रक्रिया झाली पाहिजे. म्हणजे दुधावर जर तुम्ही प्रक्रिया केली, तुम्हाला एखादा फ्रीज घ्यायचा असेल तर तुम्हाला अनुदान मिळत नाही, परंतु तुम्ही दुधापासून पनीर बनवताय किंवा ताक बनवताय आणि ते विक्री करताय, तर तुम्हाला तो फ्रीज म्हणा किंवा वजन काटा म्हणा किंवा पॅकिंग मशीन म्हणा, त्या संदर्भातील कुठल्याही यंत्र तुम्हाला साहित्य घेता येईल, तर त्याच्यात तुम्ही दूध विकू शकता. फक्त नुसतं दूध विकायला मिळणार नाही. सांगण्याची गोष्ट अशी का प्रक्रिया झाली पाहिजे. तसंच तेलघाणी असतील.
आपण या ठिकाणी आलात, पंतप्रधानांचं भाषण ऐकलं, त्यानंतर बाकीच्या शेतकऱ्यांची इथं नावं नोंद झालेली आहे, प्रक्रिया पूर्ण चालू आहे. मुद्दामून या ठिकाणी मी उभा आहे तो आत्ताच घोडविंदे सरांनी जे सांगितलं बांबू लागवडीविषयी, तर हा पाशा पटेल म्हणून एक व्यक्तिमत्व आहे, त्यांना केंद्रीय याच्यामध्ये मंत्री दर्जाचं पद दिलेलं आहे आणि त्यांचा तो प्रोजेक्ट त्यांनी अशा पद्धतीने राबवलेला आहे की आपल्याकडे जवळजवळ आता बापसे असेल, बरेच ठिकाणी बांबूचं वेगळ्या प्रकारची म्हणजे उत्पादन आपले शेतकरी घेत असतात.
प्रसंगी आयोजित शेतकरी मेळाव्यास उपस्थित तालुका कृषी अधिकारी सन्माननीय कांबळे सर, त्यांचे सहकारी गायकवाड सर, मंचावर उपस्थित ज्यांनी नुकताच आपल्याला मार्गदर्शन केले सुदामजी पाटील सर, सगळे मॅडम, या गावचे सरपंच घोडे, अडमजी घोडे, अशोक वीर गायकर सर, मंचावर उपस्थित सर्व कृषी अधिकारी, उपस्थित सर्व शेतकरी बांधवांनो, वेळ खूप झालेला आहे. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की कुठेतरी समन्वय, आपण सगळ्यांनी म्हणतो की हे मिळत नाही, ते मिळत नाही. मला तर आता विजय पाटील सरांनी छान योजना सांगितल्या, प्रक्रिया उद्योग. सर, आपण थोडं मानसिकतेतनं बाहेर निघूया. आमच्या चारही बाजूला शहर आहे. इथनं बदलापूर हाकेच्या अंतरावर, इथनं शहाडा आहे, इथनं मोला आहे, इकडनं टिटवाळा आहे. मी हाकेच्या अंतरावर आलो. एक साधा प्रश्न, टिटवाळ्याला रोज जर 1000 किलो फुलं लागतात, आम्ही किती लोक 1000 किलो फुलं पिकवतो? म्हणजे मी आता बाजार समितीमध्ये आताच, म्हणजे तुम्हाला किती लोक बाजार समितीपर्यंत आले? आम्ही फक्त काय करतो, आमच्या समस्यांचं भांडवल करतो. आणि भाकरीचा प्रक्रियाचा उद्योग चांगल्या प्रकारे चालू शकतो ना. चार महिला एकत्र आल्या, चार पद्धत, फक्त आपण पुरुषांनी त्याला मार्केटिंग करून दिलं, होऊ शकते. इतकंच नव्हे, तुम्ही जर जितकं शेण लागेल ना तुम्हाला शेण आणि याचं मेंढ आपल्या बकऱ्यांच्या लेंड्यांचं खत आणि शेण, आजही बाजार समितीच्या आवारात 50 ट्रक भरले एवढं शेण आहे. म्हणजे आम्ही परवा जेव्हा मी जाऊ त्यानंतर आम्ही फिरायला गेलो तेव्हा एवढं शेण, आता कदर साहेबांना मी हे सांगितलं, साहेब म्हणाले थोडा पाऊस कमी होऊ द्या, हे शेण आपण एका ठिकाणी संकलित करू आणि हे शेण शेतकऱ्यांना मोफत देऊ. योजना खूप आहे, योजनांचा आम्ही फायदा घेऊया. मोदी साहेब किती चांगल्या प्रकारे सांगत होते. फक्त आता आम्ही झाले कसं माहितीये का, मार्केटिंग थांबतो. कल्याणच्या बाजार समितीत रोज 70 गाड्या भाजीपाल्याच्या येतात, भाजीपाल्याच्या 4.